आज जागतिक महिला हक दिन असल्यामुळे मला महिला ग्राहकाला न्याय देण्याचं काम माननीय उपजिल्हाधिकारी साहेब आणि उदगीर बँकेच्या संचालक मंडळ, मॅनेजर साहेबांनी केले. कारण ते ठेवी आहे, ते चुकीने म्हणा, नजर चुकीने म्हणा, ठेवी ते केरळला गेले होते आणि नगर उदगीर बँकेत सुद्धा मान्य केलं आहे. ती चूक मान्य केली त्यांनी. माणुसकीच्या नात्याने जे काही रक्कम आहे ते महिला ग्राहकाची, ती परत करण्याचं आश्वासन लेखी दिलं आहे. म्हणून आज मानसिंग पवारच्या आंदोलनाला शंभर टक्के यश आलेलं आहे. उपजिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ त्यांना सांगितलं होतं की तात्काळ निर्णय घ्या आणि त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन आज चार पासूनचं उपोषण आज आम्हाला रोजी आम्ही मानसिक पवारचं आमरण उपोषण महिला ग्राहकांना न्याय दिल्यामुळे आज रोजी आम्ही स्थगित करत आहोत. सर्वांच्या वतीने जाहीर करतो. उपजिल्हाधिकारी साहेबांचे आभार मानतो. चार दिवस आम्हाला उशीर लागला, पण बँकेत सुद्धा न्याय दिला. आमच्या बँकेचे वैर नाही किंवा आमच्या बँकेची दुश्मनी नाही किंवा आमचे काही दहा पाच लाख त्या बँकेत नाहीत, मात्र महिलांना न्याय मिळावा. तुम्ही आज जागतिक महिला दिन असल्यामुळे तुम्ही सर्वांनी मिळून त्या महिलांना न्याय द्यायचं काम तुम्ही केलात. आमचे पुढील सर्व आंदोलन बँकेसमोरचे आज रोजी मी रद्द करतो, हे सर्वांच्या वतीने सांगितलं. जय हिंद.